नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडतीचा पास्ता बनवणार आहोत. आज आपण इथे पास्ता थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, जी सर्वांना फार आवडेल. तर आज आपण इथे चायनीज पास्ता बनवणार आहोत. बनवायला एकदम सोपी आहे. याआधीही आपण पास्त्याची एक रेसीपी अपलोड केलेली आहे, ती पाहिली नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते नक्की जाऊन बघा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझ्या रेसीपी आवडत असतील तर प्लीज लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. रेसीपी एकदम सोपी आहे. चला तर सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला इथे पास्ता शिजवून घ्यायचा आहे. त्याकरता मी इथे पाव किलो स्प्रिंग पास्ता घेतलेला आहे. हा पास्ता घेऊ शकता किंवा पेनी पास्ता घेतला तरीही चालेल. आता हा पास्ता आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे आधीच एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे. आता यामध्ये आपण थोडं मीठ आणि अर्धा चमचा तेल घालून याला छान मिक्स करून घेऊ. मीठ आणि तेल घालून झालं की या पाण्याला आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. असं तेल घातल्यामुळे पास्ता एकमेकांना चिटकत नाही. आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये हा पास्ता घालून घेऊ आणि याला हलवून घेऊ. आता हा पास्ता आपल्याला साधारण ऐंशी टक्के इतका शिजवून घ्यायचा आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की पाण्याला उकळी आल्यानंतरच त्यामध्ये पास्ता घालायचा आहे आणि हा पास्ता आपल्याला साधारण ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे, कारण अजून पुढे जाऊन हा पास्ता शिजणार आहे, त्यामुळे त्याला फक्त इथे ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं आहे. त्यात थोडी कसर राहू द्यायची आहे. अजून एक गोष्ट की पास्ता शिजवताना याला असं अधेमध्ये हलवत राहा, नाहीतर हा पास्ता तळाला चिटकून बसतो आणि याचे तुकडे होतात. याला अधेमध्ये हलवत हा पास्ता मी साधारण ऐंशी टक्के इतका शिजवून घेतलेला आहे. पास्ता कितपत शिजवून घ्यायचा ते मी इथे तुम्हाला दाखवते. आता यातील एक पास्ता आपल्याला या चमच्यामध्ये घ्यायचा आहे. याला हलकं थंड झालं की याला आपल्याला चेक करायचं आहे. हा अगदी बोटाने सहज तुटत आहे आणि तुटताना यामध्ये हलकी कसर जाणवत आहे, म्हणजे हा आपला परफेक्ट असा शिजला गेलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हे एका चाळणीत ओतून यातील सर्व पाणी काढून घेते आणि नंतर यावरती थंड पाणी घालून याला पूर्णपणे निथळून घेते. या पास्त्यावरती थंड पाणी घातल्यामुळे याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि हे ओव्हरकुक होत नाही. आता इथे मी हे सर्व छान निथळून घेतलेलं आहे. बोटाने जर असं कट केलं तर लगेच कट होत आहे, पण यामध्ये हलकी कसर जाणवत आहे. इतपतच आपल्याला इथे पास्ता शिजवून घ्यायचा आहे. आता आपला पास्ता शिजून तयार आहे. आता यासाठी आपण सॉस बनवायला घेऊया. त्याकरता मी गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन ते अडीच चमचे तेल घालून घेऊ. तेल छान गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेलं आलं घालून याला हलकं परतून घेऊ. ही सर्व प्रोसेस आपल्याला हाय फ्लेमवरतीच करायची आहे. आलं आणि लसूण असं बारीक चिरून घालायचं, म्हणजे ज्यावेळी आपण पास्ता खातो त्यावेळी लसणाचा तुकडा किंवा आल्याचा तुकडा दाताखाली आला तर तो खूप छान लागतो. आलं लसूण थोडं परतून झालं की यामध्ये तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून यालाही हलकं परतून घेऊ. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे सर्व छान हलकं परतून झालं की यामध्ये मी असा चौकोनी कांदा कापून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेते. आता कांद्यालाही आपल्याला हलकंच परतून घ्यायचं आहे, जास्त डार्क वगैरे करण्याची गरज नाही, फक्त ट्रान्सलूट होईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचं आहे. ही सर्व प्रोसेस आपल्याला हाय फ्लेमवरतीच करायची आहे, लक्षात ठेवा. हे आता हलकं परतून झालं की यामध्ये मी एक शिमला मिरची अशी मोठी मोठी कापून घेतलेली आहे, तीही यामध्ये घालून घेते आणि यालाही हलकं परतून घेते. इथे आपल्याला भाज्या जास्त शिजवायच्या नाहीत, भाज्यांमध्ये थोडा क्रंच राहायला हवा, त्यामुळे मी याला हाय फ्लेमवरती थोडं असं परतून घेतलेलं आहे. इथे तुम्ही गाजर, बीन्स घातलात तरीही चालेल, पण त्या भाज्यांमध्येही क्रंच राहायला हवं. आता हे सर्व मी हाय फ्लेमवरती थोडं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये सॉस घालून घेऊयात. सुरुवातीला यामध्ये मी दोन चमचे सोया सॉस घालून घेते, नंतर एक चमचा रेड चिली सॉस आणि तीन चमचे टोमॅटो सॉस घालून हे सर्व मी एकजीव करून घेते. इथे तुम्ही सॉसचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सर्व सॉस आपण छान एकजीव करून घेऊयात. यामध्ये तुम्ही व्हिनेगर घातला तरीही चालेल, पण व्हिनेगर आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं, त्यामुळे मी इथे घातलेलं नाही, पण एखाद्या वेळेस तुम्ही घातला तरी काही हरकत नाही. आता यामध्ये मी एक चमचा मिरीपूड घालून घेते. नंतर एका वाटीमध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि अर्धी वाटी पाणी घालून याला छान मिक्स करून घेते आणि याची एक छान अशी स्लरी बनवून घेते. आता तयार कॉर्नफ्लॉवरची स्लरी आपल्याला या सॉसमध्ये घालून घ्यायची आहे, पण ती घालण्याआधी आपल्याला तळापासून एकदा हलवून घ्यायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवर तळाला चिटकून बसतं. कॉर्नफ्लॉवरची स्लरी यामध्ये घातल्या घातल्या याला आपल्याला पटपट असं हलवून घ्यायचं आहे, नाहीतर याच्या गुठळ्या होतात. आता हे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. सॉसमध्येही मीठ असतं, त्यामुळे आपल्याला मीठ जपूनच घालायचं आहे. आता कॉर्नफ्लॉवरची स्लरी घातल्यानंतर याला एकसारखं हलवत आपल्याला तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे कॉर्नफ्लॉवरचा कच्चेपणा निघून जाईल. इथे मी हे तीन ते चार मिनटं छान असं शिजवून घेतलेलं आहे. सॉसला किती जबरदस्त कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर सॉस परफेक्ट असा दाटसर झालेला आहे. आता यामध्ये शिजवलेला पास्ता घालून घेऊ आणि याला छान असं मिक्स करून घेऊ.
पास्ता ऐंशी टक्के शिजवून घ्या किंवा त्यामध्ये थोडी कसर राहू द्या. याकरता सांगितलं होतं की यानंतर आपण या सॉसमध्ये पास्ता मिक्स होईपर्यंत नंतर दोन ते तीन मिनटं पास्ता छान गरम होईपर्यंत पास्ता व्यवस्थित असा शिजला जातो. आधीच जर शंभर टक्के शिजवला तर इथे सर्व प्रोसेस होईपर्यंत हा खूप चिकट होतो आणि याचे तुकडे तुकडे होतात. त्यामुळे आपल्याला याला फक्त ऐंशी टक्के होईल इतपतच शिजवून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला हलक्या हाताने या सॉसमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सॉसमध्ये जसजसं मिक्स होईल तसतसं याचा रंग खुलून येतो, इथे तुम्ही बघू शकता. हे मी हलक्या हाताने मिक्स करून घेतलेलं आहे आणि याला दोन ते तीन मिनटं छान असं गरम करून घेतलेलं आहे. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. तयार झाला आपला चायनीज पास्ता. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर हा चवीलाही अप्रतिम झालेला आहे. असा हा थोडा वेगळा चायनीज पास्ता तुम्हीही घरी बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.